मोरगाव काकड येथून कावड पालखी काढून मुक्तेश्वर महादेवाला अभिषेक. बार्शीटाकळी तालुक्यातील मोरगाव काकड येथे जगदंब गणेश मित्र मंडळीच्या वतीने श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी भव्यदिव्य अशी कावड पालखी यात्रा सोहळा काढण्यात आला. ही कावड तीन नद्यांचा संगम असलेल्या पारडी या गावावरून मोरगाव काकड गावात आणून संपूर्ण गावाच्या उत्साहात हर हर महादेवाच्या गजरात गावातून कावड मिरवणूक काढण्यात ऋणमुक्तेश्वर महादेवाला अभिषेक करून महादेवाच्या आरतीचा गजर झाला. या पालखी सोहळ्यात अनेक भक्त मंडळींनी नाश्ता चहाची व्यवस्था केली आणि या कावड पालखीला गावातील समस्त युवक मंडळी, प्रतिष्ठित मंडळी, गावकरी मंडळी यांचं सहकार्य लाभलं.